नमस्कार, SARIKAS ART FUNDASमध्ये आपलं स्वागत आहे. मी सारिका सचिन गुप्ते आपल्यापुढे सादर करणार आहे आज एक कविता, सख्यांनो झाली पन्नाशी, करू नका कासाविशी. चला आपण प्लॅन करूया आयुष्य एन्जॉय करण्याशी. रोजच मैत्री करूया नवरात्रीच्या नऊ रंगांशी. नेहमीच संवाद साधूया आपल्याच मनाशी. सोडा वैर एकमेकींशी, नका करू सारखे तू कशी आणि मी कशी. आनंदाने संवाद साधू मैत्रीण, सासू, नणंद आणि जावेशी, तरच आपण होऊ एका फुलाच्या पाच पाकळ्या मंगळागौरीच्या दिवशी. ज्याचे हक्क त्याला देऊ, नका करू घासाघिशी. मॅचिंग करू, पिकनिक करू, डान्स आणि भिशी. कर्ज आहे, मुलांचं टेन्शन, रोज झुंज पॉलिटिक्सशी. डायरेक्ट रोज संवाद साधू पॉझिटिव्हली युनिव्हर्सशी. सकाळी उरली मिक्स भाजी का तू तुझ्याच पानात वाढून घेशी? त्यात ब्रेडक्रम्स घालून कटलेट करून खाऊ की सर्वांनी टोमॅटो सॉसशी. घरात झाली भांडणे तर जा की एखाद दिवस एकांतवाशी. एकमेकींचे पाय खेचून कसे तू प्रश्न सोडविशी? नियम आणि कायद्याची माहिती वाटलीच पाहिजे करून घ्यावीशी. भाऊ तुला नसेल तर आईवडिलांची काठी तूच होशी. सासू सासऱ्यांसाठी ही सून हो, मन मिळावणी हौशी. आईचीही आई होऊन तिला आणखी माहेरपणाशी. वहिनीचीही मैत्रीण होऊन तिच्या काही चुका घालकी पोटाशी. स्वतःचीही काळजी घे तरच आनंदाच्या झोपाळ्यावर झुलशी. अन्नपूर्णा होऊन रोज पौष्टिक आणि रुचकर घास नेतेच सर्वांच्या मुखाशी. नोकरी आणि घर सांभाळून जीव येतो मेटाकुटीशी. आठवड्यातून एकदा दोनदा मैत्री कर की हॉटेल आणि पोळी भाजी केंद्राशी. झाली बाई पन्नाशी, नको करू ही कासाविशी, नको करू ही कासाविशी, नको करू ही कासाविशी. धन्यवाद.